पासून सर्व काही ठीक होतं. आता मी स्वीटीला डॉक्टरकडे घेऊन जात होते आणि अचानक माझी पिटू माझं लक्ष माझ्या पिल्लूकडे पडलं. पिल्लू म्हणजे माझं कासव बाबू माझा, त्याच्याकडे पडलं. त्याला जेवायला टाकायला जात होती, बोलली हा असं काय झालं, जाडा जाडा कसं झालंय, म्हणून मी त्याला बघायला गेली. मुलांच्या हौशीपोटी आपण या मुक्या जीवांना घरी घेऊन येतो आणि ही अवस्था होते, खरंच खूप वाईट आहे. काल रात्रीपर्यंत बरा होता, काय झालं असेल? रात्री पाणी बदललं असतं मी तर बरोबर झालं असतं. काय माहिती, दोन नेहमीच असतं, दोन तीन दिवसांनी पाणी संपतं त्याचं. काय माहिती आज अचानक कसं झालं, एवढ्या गरमीने झालं की कशाने झालं माहिती नाही पडलं.